दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचाच हेलिकॉप्टर भरकटल्याचं पाहायला मिळालं. गडचिरोलीमध्ये जाताना ही घटना घडली. फडणवीस निवांत गप्पा मारत होते असं अजित पवारांनी सांगितलं. अजित पवारांनी हेलिकॉप्टरमधल्या प्रवासाचा किस्सा सांगितला. नागपूरवरून हेलिकॉप्टर उडालं होतं. मी सहा वेळा अपघातातून वाचलो आणि सुखरूप जाऊ, काळजी करू नका असं फडणवीस म्हणाल्याचं अजित पवारांनी सांगितलं. गडचिरोलीच्या सुरजागड इथल्या कार्यक्रमाच्या भाषणादरम्यान अजित पवारांनी हा हेलिकॉप्टरचा किस्सा सांगितला.
जे ढगात हेलिकॉप्टर शिरलं, इकडं बघतोय ढग, तिकडं बघतोय ढग, आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवांत गप्पा मारत बसले. अहो, म्हटलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही, कुठं झाड दिसेना, कुठं काही दिसेना, जमीन दिसेना, आपण ढगात चाललोय, कुठं चाललोय, काय चाललोय. म्हणले काही काळजी करू नका, माझे आत्तापर्यंत सहा ऍक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये विमानात असतो त्यावेळेस ऍक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही, त्याच्यावर तुम्हालाही काही होणार नाही. अरे बाबा म्हणलं आता हे काय सांगतोय, एक तर पोटात गोळा आलाय, आज आषाढी एकादशी, सारखं पांडुरंगा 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 नाव घेत होतो म्हणा, आणि ह्या महाराजांचं आम्हाला उपदेश चाललेले होते, काही काळजी करू नका. आणि खरोखरीच येईपर्यंत इतके निवांत होते. ते म्हणले मला ह्याचा अनुभव आहे, माझे अनेक ऍक्सिडेंट झालेले आहेत, परंतु माझ्या कुठं नखाला देखील धक्का लागला नाही. अशा पद्धतीनं बापदादाच्या पुण्याईमुळं इथपर्यंत महाराज पोहोचलेले आहेत.
Zee चोवीस तास.